नमस्कार.
हो, आज आपण एका अशा सणावर बोलतोय जो आपल्या संस्कृतीत, आपल्या श्रद्धेत खोलवर रुजलेला आहे.
हो, नागपंचमी.
बरोबर, नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला आपण सर्पदेवता म्हणजे नागाची पूजा करतो.
होय ना? तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारावर आपण आज जरा या परंपरेबद्दल बोलूया. म्हणजे यामागची कथा काय आहे, तिचा अर्थ काय आणि आजच्या काळात ती किती महत्वाची आहे.
नक्कीच. सुरुवात कथानकानेच करूया का? कारण ती खूप रंजक आहे.
हो, म्हणजे एका शेतकऱ्याकडून नकळत एक नाग मारला जातो आणि मग काय काय घडतं, सूड, दुःख,
पश्चाताप आणि मग क्षमा, भक्ती, सगळं आहे त्यात.
अगदी. ऐकायलाच उत्सुकता वाटते नाही का?
हो.
चला तर मग बघूया काय आहे ही कथा.
तर असं सांगतात की एक शेतकरी होता, तो शेत नांगरत असताना त्याच्या नांगराच्या फाळाने नकळतपणे नागाची पिल्लं मारली गेली.
अरे रे.
हो, मग ती नागिण अर्थातच खूप चिडली, सुडाने पेटून उठली.
साहजिक आहे.
आणि मग रात्री येऊन तिने त्या शेतकऱ्याच्या दोन मुलांना दंश केला.
बापरे, मग?
मग तिसऱ्या मुलाला वाचवण्यासाठी त्याच्या आईवडिलांनी काय केलं, त्याला रात्री जागं ठेवलं, देवपूजा करत बसायला सांगितलं.
अच्छा.
रात्री नागिण आली खरी, पण तो मुलगा म्हणजे तो घाबरला नाही.
कमाल आहे.
हो, त्याने हात जोडले, तिची प्रार्थना केली, म्हणाला की माझ्या वडिलांकडून नकळत चूक झाली, त्यांना क्षमा कर.
किती नम्रता.
अगदी. आणि त्याची ती भक्ती, तो प्रांजळपणा पाहून नागिण प्रसन्न झाली.
खरंच.
तिने फक्त त्याला माफ नाही केलं, तर त्याच्या मेलेल्या दोन्ही भावांना पुन्हा जिवंत केलं.
काय सांगताय?
हो, आणि असं म्हणतात की तेव्हापासून मग नागपंचमीला नागाची पूजा करायची, नकळत झालेल्या चुकांसाठी क्षमा मागायची आणि सर्पांचं रक्षण करण्याची प्रार्थना करायची परंपरा सुरू झाली.
वाव, म्हणजे या कथेतून खूप मोठा संदेश मिळतोय.
निश्चितच. नकळत झालेल्या चुकीबद्दल पश्चाताप आणि क्षमा मागण्याची वृत्ती किती महत्वाची आहे.
आणि ती नम्रता, भक्ती याचं सामर्थ्य पण दिसतं.
बरोबर. आणि हे फक्त कथेत नाहीये, जसं आपल्या माहितीत पण म्हटले आहे, हा निसर्ग आणि माणूस यांच्या नात्याकडे बघण्याचा एक दृष्टिकोन आहे.
अगदी. म्हणजे निसर्गाबद्दल आदर, इतर जीवजंतूंबद्दल प्रेम, करुणा.
अहंकार बाजूला ठेवून क्षमाशील होणं आणि महत्वाचं म्हणजे पशुबळी वगैरे नाही, तर उलट त्यांचं रक्षण करण्याचा विचार.
हो ना? आणि म्हणूनच महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर भारत, विशेषतः ग्रामीण भागात हा सण इतक्या श्रद्धेने साजरा होतो.
खरंय. आणि ही परंपरा आपल्याला निसर्गाशी कसं जुळवून घ्यायचे हे शिकवते.
जसं की त्या दिवशी जमीन नांगरायची नाही किंवा खणायची नाही.
हो, किती छान विचार आहे हा, कारण जमिनीत नागांचा वावर असतो, त्यांना त्रास नको. म्हणजे किती पर्यावरणपूरक विचार आहे बघा.
खरंच.
आणि अजून एक गोष्ट जी आपल्या माहितीत पण आहे, ती म्हणजे दुधाबद्दल.
हो, तो एक महत्वाचा मुद्दा आहे.
लोक खूप दूध वाया घालवतात मूर्तीवर ओतून किंवा पाजण्याचा प्रयत्न करून, पण खरं तर नाग दूध पीत नाही.
हा एक मोठा गैरसमज आहे.
हो, त्यामुळे फक्त नैवेद्य म्हणून थोडं दूध दाखवावं, पण त्याचा अपव्यय टाळावा, हा संदेश खूप महत्वाचा वाटतो मला.
अगदी बरोबर. बरं, मग व्रताच्या विधींबद्दल काय माहितीये? कसं करतात हे व्रत?
साधारणपणे घरात पाटावर किंवा भिंतीवर नागाचं चित्र काढतात किंवा मग मातीची मूर्ती बनवून तिची पूजा करतात.
अच्छा.
हळद, कुंकू, फुलं वाहून मग दूध, लाह्या, दुर्वा यांचा नैवेद्य दाखवतात.
आणि मंत्र वगैरे?
हो, ओम कुरुकुल्ये हुम फट स्वाहा किंवा साधा ओम नमो नागाय असा मंत्र जप करतात आणि ही कथा वाचतात किंवा ऐकतात.
आणि हे व्रत म्हणजे फक्त स्त्रिया करतात की पुरुष पण करू शकतात?
नाही, दोघेही करू शकतात, असं काही बंधन नाहीये.
बरं.
आणि काय करू नये हे पण महत्वाचं आहे ना?
हां. खूप महत्वाचं. जसं आपण बोललो, जमीन खणायची नाही, नांगरायची नाही.
सापांना, नागांना त्रास द्यायचा नाही.
अजिबात नाही, त्यांना इजा पोचवू नये आणि दुधाचा अपव्यय टाळावा. हा दिवस खरं तर संरक्षणाचा आणि आदराचा आहे.
आणि या पूजेमुळे काही फायदे होतात असं पण मानलं जातं, बरोबर?
हो, तशा समजुती आहेत. म्हणजे कुंडलीतला सर्पदोष किंवा कालसर्पदोष असेल तर तो शांत होतो असं म्हणतात.
अच्छा.
घरात शांतता नांदते, कुटुंबाचं रक्षण होतं, वंशवृद्धीची कामना पूर्ण होते, वाईट स्वप्न किंवा भीती कमी होते, असे काही उल्लेख आहेत.
म्हणजे एकंदरीत सकारात्मक फळ मिळतं असं मानतात.
हो, पण मला वाटतं या फळांपेक्षाही महत्वाचं आहे ते यामागचं तत्वज्ञान.
काय म्हणता?
की नागपंचमी म्हणजे फक्त साप पूजा नाही, ती निसर्गाबद्दलची संवेदनशीलता आहे. आपल्या नकळत होणाऱ्या चुकांची जबाबदारी घेणं आणि क्षमा करणं किंवा क्षमा मागणं ही मूल्य जास्त महत्वाची आहेत.
बरोबर.
आणि आजच्या काळात जेव्हा आपण इतक्या पर्यावरणीय समस्यांना तोंड देतोय, तेव्हा तर या सणाचं महत्त्व अजून वाढतं.
अगदी. म्हणजे निसर्गाशी आपलं नातं जपण्याची ही एक आठवण आहे.
बरोबर.
तर या चर्चेतून एक गोष्ट माझ्या मनात स्पष्ट झाली की नागपंचमी आपल्याला निसर्गाचा आदर करायला, चुका मान्य करून क्षमा मागायला आणि सर्व जीवांबद्दल संवेदनशील राहायला शिकवते.
हो ना, जसं त्या माहितीत पण शेवटी म्हटलंय की या पूजेतून आपण क्षमा मागतो आणि सर्पांचे आशीर्वाद घेतो. पण जाता जाता एक विचार येतोय मनात.
काय?
आपण या आधुनिक जगात नागपंचमीचा हा जो मूळ संदेश आहे, निसर्गाशी सुसंवाद आणि आपल्या कृतींची जबाबदारी घेणं, हा फक्त एका दिवसापुरता किंवा प्रतिकापुरता ठेवतो का?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
ही जी प्राचीन कथा आहे, तिची शिकवण आजच्या जगात म्हणजे आपल्या रोजच्या जगण्यात अधिक प्रभावीपणे कशी आणता येईल? विशेषतः पर्यावरणाच्या आजच्या आव्हानांशी ती कशी जोडता येईल?
खरंय, यावर खरंच विचार करायला हवा. एका दिवसाच्या पूजेपलीकडे जाऊन हा विचार जगण्याचा भाग कसा बनेल?
हो, यावर आपण सगळेच विचार करू शकतो.